नमस्कार मंडळी, somans collage या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. पुस्तकाचं नाव आहे अर्धी मुंबई. मुंबईच्या काही निवडक भागांचा पत्रकारांच्या गटाने घेतलेला हा धांडोळा आहे आणि हे अगदी चौकसपणे, परिश्रमपूर्वक व पद्धतशीरपणे घेतलेला दिसून येतो. मुंबई म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यासमोर नरिमन पॉईंट, फोर्टच्या देखण्या भव्य इमारती, मोठाले रस्ते, संपत्तीचा झगमगाट, बॉलिवूडची मुंबई आणि TV सिनेमातील तारकांची चकाचक मुंबई असं एक मुंबईचं चित्र आपल्या डोळ्यापुढे असते. पण याशिवायही एक मुंबईची अनोखी अशी दुनिया आहे. पुस्तकाचे नावच सांगते आहे, अर्धी मुंबई. भेंडी बाजार, धारावी, गिरणगाव, कामाठीपुरा, आग्रीपाडा, बहिष्कृत महानगर उर्फ आंबेडकर नगर अशी काही भागांची फक्त नावेच ऐकलेली असतात. अशा या अर्ध्या मुंबईचा चौकसपणे वेध घेतला आहे. TV तारे तारकांकडून आम्ही गिरणगावातून आलोय असे अनेकदा ऐकू येते. या गिरणगावाचा छान लेखाजोखा घेतला आहे. एकेकाळी मुंबईमध्ये 64 कापड गिरण्या होत्या हे वाचून आश्चर्यच वाटते. गिरणी कामगारांचा संप, त्यातून प्रत्येक राजकीय पक्षाची वाटमारी व अखेर गिरण्या बंद पडणे हे सगळेच अतिशय दुर्दैवी आहे. पहिली कापड गिरणी 1854मध्ये ताडदेव परिसरात सुरू झाली आणि हा प्रवास 1982च्या ऐतिहासिक संपापर्यंत टिकून राहिला. नंतर हळूहळू गिरणगाव लुप्त होऊ लागले. मुंबईचे दुसरे एक चित्र म्हणजे लोकलमधून धावणारे लोकांचे लोंढे, गजबजलेले स्टेशन्स, कामगार वर्ग आणि सतत जागी असणारी मुंबई. अशाच एका भीषण कंगाल आयुष्याचे चित्र आहे. त्याचे नाव आहे धारावी. धारावी म्हणजे दारिद्र्य, झोपडपट्टी, अस्वच्छता, कंगालपणा इत्यादी हे अर्धसत्य आहे. झोपड्या व गलिच्छपणा तर सर्व शहरात सार्वत्रिक झाला आहे.
धारावीची लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे. धारावी कोळीवाडा ही जुनी वस्ती गावठाण म्हणता येईल अशी आजही आहे. धारावीतील चमडा मार्केट व गारमेंट्स व्यवसाय सर्व देशभर प्रसिद्ध आहे. ब्रँड नेम लावून विकणाऱ्या वस्तू सर्व धारावीतच बनतात. रोज कोट्यावधींची उलाढाल धारावीत होत असते. याशिवाय मिठाई, गोळ्या, चॉकलेट, चिक्की, चिवडा, फरसाण, पापड इत्यादी उद्योग आहेतच. तर पाव बटर्स, वेफर्स इत्यादी बनवणारे भटारखाने आहेत. भंगाराची गोदामे आणि त्याच्या अनुषंगाने येणारे व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. धारावी हे एक सर्वसमावेशक विश्व आहे. आता तर धारावीच्या जमिनीस सोन्याचा भाव येऊ लागल्याने पुनर्विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराचे एक मोठे कुरण निर्माण होत आहे. स्लमडॉग मिलेनियर्स सिनेमानंतर तर धारावीतील पर्यटनही वाढले आहे असे वाचण्यात आले आहे. याबद्दल दुमत होऊ शकते. काही स्वयंसेवी संस्था साक्षरता प्रसार, कायद्याचा सल्ला, महिलांना मार्गदर्शन, व्यवसाय शिक्षण इत्यादी उपक्रम राबवीत असतात. गिरणगाव व धारावी हे वानगी दाखल लिहिले आहे. संपूर्ण पुस्तकच वाचनीय आहे. मी पुस्तक वाचले तेही 2011 साली प्रकाशित झालेली 5वी आवृत्ती आहे. आज 10 वर्षानंतर अर्ध्या मुंबईतही अनेक स्थित्यंतरे झाली असतील. अशा रीतीने आपल्याला अनोखी असणारी अशा या अर्ध्या मुंबईचे वर्णन असणारे अर्धी मुंबई हे पुस्तक अवश्य वाचावे. धन्यवाद.